या सर.
हं. काय सुरेश, तुला येऊन खूप वेळ झाला का?
हो सर.
हे सांग की मॅडम कुठे आहेत?
मॅडम कदाचित आज झोपल्या आहेत.
काय बोलतोस? मॅडमनी तुला आज शिकवलं नाही का? अच्छा ओके सुरेश, तू तिकडे बसून अभ्यास कर, मी 5 मिनिटात आलोच.
हं. हं. Okay sir.
हं. दीपा, दीपा, अगं काय करतेस? दार उघड ना.
अरे तुम्ही?
अगं काय झालं, आत काय करतेस? दार उघडायला इतका वेळ का लागला?
खूप थकली होती, झोपली मी.
काय सुरेश, सब्जेक्ट पूर्ण केलेस ना?
हं. हो, पूर्ण झालंय सर.
आण कुठपर्यंत झालं तुझं?
हं.
अहो ऐका.
अगं त्रास का देतेस? लाईट बंद कर, झोप ना.
हे बघा, काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे मला.
काय झालं?
आपल्याकडे ट्युशनसाठी एक मुलगा येतो ना, त्याच्या सवयी काही नीट नाही आहे हो.
हं.
त्याचं आपल्या घरी येणं मला अजिबात आवडत नाही.
असं आहे तर. पण तो तुला आवडत का नाही?
हं. हं? माझ्यासोबत त्याचं वागणं आणि तो जसा माझ्यासोबत बोलतो मला अजिबात आवडत नाहीये. हं.
हं.
त्याला सांगा उद्यापासून यायचं नाही म्हणून.
ए, तुझा त्याच्या बाबतीत गैरसमज झालाय. अगं तो तर खूप चांगला मुलगा आहे.
हं?
मी आधीच तुला सांगितलं होतं.
हं.
त्याच्या बापाकडून मला खूप सारी कामं काढायची आहेत. आता अशा परिस्थितीत त्या मुलाला ट्युशनला येऊ नको असं म्हणणं बरोबर नाही वाटणार. जर त्याला ट्युशनला यायला मी नाही म्हटलं तर त्याचा बाप आपली कामं कधीच करणार नाही.
हं?
कळलं की नाही?
ठीक आहे, त्याला इकडे बोलवण्यापेक्षा तुम्हीच त्याच्याकडे जाऊन त्याला शिकवा ना. हं.
ए, अगं तू असं का बोलतेस? आता टीचरच्या घरी स्टुडंटचं येणं यात काय चूक आहे?
अहो, तुम्हाला अजूनही कळलं नाहीये का? तो मुलगा एकदम वाईट आहे हो. त्याचं माझ्यासोबत वागणं एकदम वाईट आहे. इकडेच कशाला, त्याच्या घरी जाऊन शिकवा ना.
आता तुझ्या मते मी काहीच करू शकत नाही. मी त्याच्या घरी जाऊन त्याची ट्युशन का घेऊ?
हं?
काही दिवस अजून वाट बघ. ट्रान्सफर झाल्यावर आपण इथून निघून जाऊ आणि त्यानंतर हा प्रॉब्लेम राहणारच नाही.
हां.
घरात इतका पैसा अडका, जमिनी वगैरे असून माझ्या कामात काही मन रमत नाहीये. मी विचार केल्याप्रमाणे माझी ट्रान्सफर झाली ना तर आपण तिथेच एकदम आनंदी राहूया. थोडं ॲडजस्ट करावं लागेल ना.
ओफ्फो! अरे देवा! तुम्हाला कसं समजवू हेच मला कळत नाहीये.
हे, उगीच काहीच्या काही विचार करून तू मलाही टेन्शन देतेस आणि स्वतःही टेन्शनमध्ये आहेस.
हं.
लाईट ऑफ कर आणि इथे येऊन झोप ना.
हं. ठीक आहे. हं.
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 खरंच सरांची बायको तर अप्सरा आहे. पण जेव्हा पण मी तिच्याशी बोलतो, माझ्याशी सरळ बोलतच नाही. मला तर काहीही करून तिला आपलं करायचंय, आपल्या गोष्टीत फसवीन मी तिला. पण ती माझ्या जाळ्यात अडकतच नाहीये. काय करू? हं?
सुरेश! अरे सुरेश!
अगं काय गं आई?
अरे आतून दार लावून तू काय करतोयस? बाहेर ये.
मी अभ्यास करतो आई, मला डिस्टर्ब करू नकोस.
अभ्यास करतोय का बेटा? बरं बरं ठीक आहे. आधी जेवण करून जा ना मग. आजकाल तू अभ्यासाच्या नादात जेवतच नाहीये बेटा. जर असंच राहिलं तर तुझी तब्येत खराब होईल बेटा. येऊन जेव ना.
हो ठीक आहे आई. काय करू मी? काहीही करून सरांच्या बायकोला पटवावंच लागेल. काहीतरी आयडिया करतोच.
दीपा, मला एक अर्जंट काम आहे.
हं?
तासाभराच्या आत घरी परत येईन मी. सुरेश आला तर अभ्यास करायला सांग.
असं आहे का? ठीक आहे. लवकर या हां.
Okay dear, bye.
हं.
मॅडम, सर नाही आहेत का?
हां? नाही सुरेश, सर जरा बाहेर गेले आहे. तू तिकडे जाऊन बस आणि अभ्यास कर.
हं.
सरांना यायला उशीर होईल. हं?
Okay madam.
हं.
हां.
हं. हं. हं.
हं. हं.
हं. हं. हं.
हं.
हे काय? तू इथे बसलायस? तुला अभ्यास करायला म्हटलं होतं ना मी?
मी विचार केला तुमच्यासोबत बसून मी पण मूव्ही पाहतो. थोड्या वेळानंतर अभ्यास करतो. हे काय मॅडम, जुना पिक्चर बघताय तुम्ही. कुठला नवीन पिक्चर लावा ना. मॅडम, जरा तो रिमोट द्या. मॅडम द्या ना. स्मार्ट टीव्ही आहेत ना घरी आणि खूप साऱ्या वेब सिरीज पण आहे आणि तुम्ही आहे की जुने पिक्चर पाहतायत. न्यू ट्रेंडला फॉलो करा ना.
हं? हं.
नवीन पिढीचे असूनही तुम्ही हद्द करता मॅडम. माझं म्हणणं ऐकून तुम्ही अजिबात वाईट वाटून घेऊ नका मॅडम, ठीक आहे?
ठीक आहे, आता थांब. मला आत काम आहे. फक्त 5 मिनिटं टीव्ही बघ आणि मग अभ्यास कर.
हं?
हां. हां. अ, अ, ह, अ, अ.
हं? हे काय आहे हे सगळं? तू बेडरूममध्ये कसा आला? स्वतःला काय समजतोस तू? लाज नाही वाटत तुला? आधी जा इकडनं.
मॅडम, खरं तर मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं. मॅडम, प्लीज तुम्ही मला आणि माझ्या फिलिंग्सला समजून घ्या ना. मॅडम, तुम्ही मला जीवे मारलं तरी चालेल, पण माझं तुमच्यावर प्रेम आहे.
हं? हं?
खरं सांगायचं तर ट्युशनच्या बहाण्याने तुम्हाला भेटायला आलोय.
ए, तुला कळतंय का तू काय बोलतोयस ते? एवढ्या लहान वयात तुझी इतकी हिंमत? मी तुझ्या गुरुची पत्नी आहे, म्हणजे तुझ्या आईसारखी आहे. तुझ्या सवयी नीट नाहीयेत. जा इथनं.
मॅडम, असं म्हणून तुम्ही माझ्या हृदयाला का ठेच पोहोचवताय?
शी.
मॅडम, खूप वर्षांपासून वेड्यासारखं मी तुमच्या मागे फिरतोय. मॅडम, ज्या शाळेत मी शिकायचो तिथे 3 वर्षापूर्वी तुम्ही टीचर होतात ना?
हं?
आणि एक दिवस माझ्या वर्गात आला होतात, आठवतंय तुम्हाला? तेव्हापासूनच वेड्यासारखं तुमच्या प्रेमात पडलोय मी.
हं?
त्या दिवसानंतर आपली भेट कधी होईल हाच विचार करत होतो मी. एक दिवस सरांसोबत रस्त्यात मी तुम्हाला पाहिलं होतं. तेव्हाच निर्णय घेतला मी की काही करून सरांकडनंच ट्युशन घेईल मी. इथे मी फक्त तुमच्यासाठी आलोय हे तुम्ही जाणून घ्या.
हं?
मला तुमची गरज आहे मॅडम.
ए, हे असं सगळं काय बोलतोयस तू? तुझ्यात थोडी पण अक्कल आहे का? जर सरांना याबद्दल कळलं ना तर मारतील ते.
मॅडम, तुम्ही काहीही समजा, आज तुम्हाला माझी इच्छा पूर्ण करावीच लागेल.
ए
हे काय, सगळी दारं उघडी आहेत.
ए ए, हात
ए,
हं.
नको लावू.
काय चाललंय हे? इथे काय करतोयस तू?
हं, हं.
अहो, बघितलं?
हं.
बघितलं तुमच्या स्टुडंटला?
हं?
कसा वागतोय हा?
सर, माझी काही चूक नाहीये. जेव्हा मी अभ्यास करत होतो तेव्हा मॅडमनीच मला आत बोलवलं.
हं?
हं? बघा, याच्यावर विश्वास नको ठेवू. याने मला खूप टॉर्चर केलंय.
याचं माझ्यावर प्रेम आहे असं म्हणतोय तो. याचं वागणं बरोबर नाही, याला इथे ट्युशनला बोलवू नका म्हटलं होतं ना, पण तुम्ही माझं ऐकलं नाही आणि त्याची साथ दिली.
हं.
बघितलं कसा बेडरूममध्ये आलाय हा?
सर, ती खोटं बोलते, तिच्यावर विश्वास नका ठेवू.
ए, काय झालं स्पष्ट बोल.
खरं सांगतोय सर, मॅडमनीच मला आत बोलवलंय सर.
ए, तुझी तर जा निघ इथून.
सर.
माझ्या बायकोला मी चांगलाच ओळखतो. हिनी मला तुझ्याबद्दल आधीच सांगितलं होतं, पण मीच विश्वास ठेवला नाही. एरिया काउन्सिलरचा मुलगा म्हणून तुला मान दिला, त्याचं हे फळ दिलंस तू. अकलेचा बैल. छी!
अ?
तू इथून निघालास तर बरं राहील, नाहीतर तुझं काय होईल मी सांगू नाही शकत. चल फुट.
अ, अ, अ.
ए, तू का रडतेस? यात तुझी काहीच चूक नाहीये. या सोसायटीत अशा प्रकारची खूप नालायक लोक आहेत. तुझ्याबद्दल कोणी वाईट साईट बोललं तर मी विश्वास ठेवणार नाही. तुला मी मनापासून ओळखतो, चिंतेची गरज नाही. मी आहे ना, तू माझं आयुष्य आहेस.
Thank you so much हो.